ठाकूरशाही संपवण्यासाठी दुबे प्रकरणाचा वापर, विधानसभेतील विजयानंतर आता पालिकेच्या नियंत्रणासाठी भाजपची व्यूहरचना. 1990 पासून हितेंद्र ठाकूर यांची वसई विरारच्या राजकारणावर निर्विवाद सत्ता आहे. विधानसभेच्या सहा निवडणुका हितेंद्र ठाकूर यांनी जिंकल्या होत्या. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत बहुजन विकास आघाडीला नेस्तनाबूत केल्यानंतर भाजपने आता Vasai Virar महापालिकेतून ठाकूरशाही संपवण्यासाठी व्यूहरचना सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीत हितेंद्र ठाकूर यांना नमवून विजयी झालेल्या भाजपच्या स्नेहा दुबे पंडित यांनी सासऱ्याच्या हत्येचा सूड उगवला अशा पद्धतीचा प्रचार सध्या जोरात सुरू असून त्या माध्यमातून ठाकूर कुटुंबाशी जोडला गेलेला दहशतीचा मुद्दा अधोरेखित करण्यात येत आहे. 1990 पासून हितेंद्र ठाकूर यांची वसई विरारच्या राजकारणावर निर्विवाद सत्ता होती. राजकारणासहित विविध क्षेत्रात त्यांचं वर्चस्व आणि दबदबा असल्याने त्यांचा पराभव कुणी करू शकत नाही असं म्हटलं जात होतं. मात्र राजकारणात नवख्या असलेल्या 38 वर्षांच्या स्नेहा दुबे पंडित यांनी ठाकूरांचा 3000 मतांनी पराभव केला. अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशी स्नेहा यांना भाजपमध्ये प्रवेश देऊन उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. राजकारणात नवख्या असल्या तरी उच्चशिक्षित तरुण महिला उमेदवार या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. भाजपच्या मजबूत यंत्रणेमुळे त्या जिंकल्या. त्याबरोबर बाविआने आपल्या ताब्यात असलेल्या अन्य दोन जागाही गमावल्या. त्यामुळे विधानसभेतून बाविआचं अस्तित्व संपुष्टात आलेलं आहे. आता महापालिकेत देखील बाविआकडून सत्ता काबीज करण्याचे भाजपचे प्रयत्न सुरू असून स्नेहा यांच्या विजयाच्या निमित्ताने सुरू असलेला प्रचार याच रणनीतीचा भाग असल्याचं बोललं जातं. ठाकूरांना आव्हान. 1989 साली भाई ठाकूर टोळीकडून सुरेश दुबे यांची रेल्वे स्थानकात हत्या करण्यात आली. त्या सुरेश दुबे यांचे बंधू श्यामसुंदर दुबे यांच्या स्नेहा पंडित या सुनबाई आहेत. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दुबे हत्या प्रकरणाचा मुद्दा वारंवार उपस्थित करून ठाकूर परिवाराच्या दहशतीकडे बोट दाखवण्याचं काम भाजपने केलं. आता विजयानंतर दुबे यांच्या हत्येचा बदला घेतला असा संदेश नागरिकांमध्ये पोहोचवला जात आहे. स्नेहा या स्वतः देखील दहशतवादाविरोधात लढत असल्याचं सांगत आहेत. त्यामुळे ठाकूरांच्या उरलेल्या साम्राज्याला स्नेहा दुबे यांनी एक प्रकारे आव्हान निर्माण केलंय. ठाकूरांचा पराभव करता येतो हे स्नेहा दुबे पंडित यांनी दाखवून दिल्याने भाजपचा आत्मविश्वास वाढलाय. या अनुकूल परिस्थितीचा फायदा महापालिकेतही घेण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू आहेत.